नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मग आम्ही असे दोन Fanas झाडाचे तोडून आणलेले आहेत, तर ते आज आपण कट करूयात. कसे कट करायचे बघूयात. तर मला तर येत नाहीत ते, आमच्या मावशींना येतात, तर त्या म्हटलं मी कट करून देते. तर बघू आता आपण Fanas कसं कट करायचं आणि कोणाकोणाला त्याचे गरे आवडतात हे मला नक्की सांगा. आणि कोणते कोणते पदार्थ अजून आपण फणसापासून बनवू शकतात हे पण तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की शेअर करा. इथे आपण एक Fanas घेतलं आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे हाताला आपण, आणि जरा चाकूला पण तेल लावलेलं आहे सुरीला, कारण की ते खूप चिकट असतं. तर ते कट केल्यानंतर आतला सगळा चिकटपणा त्याला लागतो, त्याच्यामुळे तेल लावणं आवश्यक आहे. आता पावसाचा सीझन आहे, त्यामुळे खूप Fanas लागतात झाडाला, त्यामुळे तुम्हाला बाजारात पण भरपूर Fanas दिसतील. fansache gare काढून पण विकायला बसलेले असतात बघा. तर ते मस्त असे गोड असतात, मला तर खूप आवडतात Fanas, त्यामुळे आम्ही आणले. एका रेझॉर्टला गेलो होतो, तिथे त्यांच्या झाडाला खूप Fanas लागले होते, त्यामुळे तिथून दोन तोडून आणले आम्ही. हे Fanas आणून दोन ते तीन दिवस झालेले, तेव्हा ते पिकलेले नव्हते, त्यामुळे दोन तीन दिवस असेच ठेवले होते घरात. मग नंतर त्याचा इतका सुवास सुटला, मग त्याच्यावरून कळालं आम्हाला की हे पिकले आहेत आणि मग त्यांना आता कट करायचं आहे. तर ते कट केलं आहे मधून आपण दोन भागांमध्ये, आणि त्याचे आता fansache gare काढायला सुरुवात केली आहे. त्या गऱ्याच्या आत पण बी असते बघा, तेव्हा फणसाची भाजी पण खूप छान बनते. मी कधी बनवली नाही आहे, पण मी एकदा आता बनवून ट्राय करेल आणि तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करेल त्याची. फणसामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, व्हिटॅमिन ए भरपूर सारे जीवनसत्व असतात आणि ते खूप शरीरासाठी चांगले असतात. व्हिटॅमिन सी जे असतं ते प्रतिकारशक्ती वाढवतं, त्याच्यामुळे हे खूप चांगलं आहे खाण्यासाठी. आणि ज्या सीझनमध्ये जी Fruits येतात, फळं येतात, ती खाल्लीच पाहिजे. जसे आपण आंबे खातो उन्हाळ्यात, तसं आता या सीझनमध्ये Fanas येत आहेत, तर मग Fanas हे खाल्लं पाहिजे, मस्त असतं. मला तर fansache gare खूप आवडतात, त्यामुळे एवढी सारी छान मस्त अशी गोड fansache gare बघून माझा तर ताबाच सुटला आणि मग मी तर तीन चार काय खूप सारी खाल्ली पण. खूप गोड होती मस्त फणसाची गरे. तरी एवढी खाल्ल्यावर ताटभर उरली, म्हटलं चला त्याचं काहीतरी बनवूया. मग जरा गरे कट केलेले आहेत आणि ते तेलामध्ये तळून घेणार आहे आणि त्याचे Chips बनवणार आहे. पहिल्यांदाच गरे तळून खाणार आहे, तर म्हटलं कशी बनतात बघूयात. तर मग पहिले कट करून घेतली, सगळी नाही कट केली मी, थोडीशीच अर्धीच कट केली. गऱ्यांमधल्या बिया काढून घेतल्यात आणि त्यांना उभ्या काप केलेले आहेत गऱ्याचे. कोकणामध्ये तर हा पदार्थ खूप फेमस आहे, तिथे सगळीकडे गऱ्याचे Chips मिळतात बघा. तर ते ने मस्त असतात, मला नेहमी आवडतात खायला, त्यामुळे म्हटलं यावेळेस ट्राय करून बघू. मग एका कढईत थोडंसं तेल तापवून घेतलं आहे, ते की तेल तापल्यानंतर चांगलं मग त्याच्यामध्ये हे गरे टाकले मी आणि गरे तळून घेतले. जरा ब्राउनिश होईपर्यंत तळलेत ते.
ब्राऊन झाल्यानंतर मग ते काढून घेतलेत. काढल्यावर हे थोडे माऊच होते सुरुवातीला, मग नंतर एक पाच ते दहा मिनिटांनी जरा थोडेसे कडक झाले. त्याच्यामध्ये इतका सुंदर असा फणसाचा सगळा मधुर रस चढलेला त्या चिप्समध्ये, इतके मस्त गोड लागत होते, खूप छान आहे ते चवीला. तुम्ही पण बनवून बघा कसे लागतात, तुम्हाला आवडतात का सांगा मला. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.